गरेऊन मासे पकडू बघूया. आमका एक मासो भेटलो हा. त्याचं नाव काय तरी कोकरो कोकरो काहीतरी. ते मी तुमका दाखवीन. का रे?
घरी आणि तुला
हा काय आला तुटली?
भडका.
गरेऊन मासे मारूची एक मजा वेगळी असता. आणि पाठी समुद्र सगळा.
टोपी लावूया.
काय टोकी?
टोपी टोपी.
हा, मगाशी वालेवर एक आमका कोकरो भेटलो. आता ह्यांना टोकी लावता, टोकी टोकी लावता. हा टोकीन काय भेटता बघूया. वालाईन कोकरो भेटलो, टोकीन आमका काहीतरी मोठो काहीतरी मासो भेटू दे. हे बघा त्या धक्क्यावर बघा किती गरवतात, लय जाणवत. आम्ही मगाशी थंय थंयच होता, थंय आमका तो कोकरो भेटलो. आणि आता हय इला, हय काय भेटता काय बघूया. काकांनी मस्त गरी उडवला आणि गरी गेली पाणी. आज बघूया काकांका काय लागता काय. ह्यांना आता आपली एक गरी तुटली, दुसऱ्या गरीक लावला टोकी. आणि टोकीत काय भेटता काय बघूया. पावसाचं वातावरण हा, पाऊस माका वाटता पाऊस कधी पण येत. काय बघा पावसाचं वातावरण हा, बघू शकतास तुम्ही. इकडनं पांढरे पांढरे ढगत, पण इकडनं सगळे काळे ढगत. बघा ह्याचो मी एक फुल व्हिडिओ लवकरात लवकर कदाचित आज पण टाकेन. आज रात्रीपर्यंत जो म्हणजे आम्ही जे गरव केला त्याचा एक व्हिडिओ बनवून मी टाकेन, तो तुम्ही नक्की बघा. ठीक आहे. तो व्हिडिओ बघूसाठीच मी आता लाईव्ह येतो. चला आता माका अजून शूटिंग करूच्या, तोपर्यंत बाय बाय.